माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय श्रीराम जय जय श्रीराम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो लवकरच या ठिकाणी विश्वगौरव विकास पुरुष माननीय मोदीजी पोचणार आहेत जवळच आलेले आहेत तत्पूर्वी या सभेमध्ये उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी अजित पवार पवारजी सन्माननीय राज गोयल जी गोयलजी राणेसाहेब आठवले साहेब जोगेंद्र कवारे जी विनोद तावडेजी शेलार शेलारजी सुनील तटकरेजी मंगलप्रभात लोडाजी अशोकराव चव्हाणजी आपले सहाय उमेदवार आणि मंचावरील सर्व मान्यवर मी वेळ कमी असल्यामुळे सर्वांचं नाव या ठिकाणी घेणार नाही पण आज शिवाजी पार्कवर बोलत असताना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची गर्जना मला आठवते ते, ते याच ठिकाणून म्हणायचे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो मातांनो आणि भगिनींनो त्यानंतर अशा प्रकारची गर्जना काल परवापर्यंत आम्ही उद्धव ठाकरेंची ऐकायचो पण नुकतीच इंडी आघाडीची बैठक या ठिकाणी झाली याच शिवाजी पार्कवर इंडी आघाडीवाल्यांनी त्यांना सांगितलं उद्धव ठाकरे हे चालणार नाही तुम्ही बदला आणि त्या दिवशीपासनं उद्धव ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हे म्हणणं सोडून दिलं आणि आता ते नाव देखील घ्यायला तयार नाही ही खरोखर एक शोकांतिका आहे बंधू आपण बघा या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची सभा व्हायची त्यावेळी काय शब्द असायचे शिवशाहीचा भगवा झेंडा देशाला हिंदुस्थान म्हणा करवट हिंदू यांनी वाट लावली त्या ठिकाणी काँग्रेसवाले ठोले शिवरायांचे मावळे आदर्श असे अनेक शब्द आम्हाला ऐकायला मिळायचे आता आम्हाला काय ऐकायला मिळत उद्धव ठाकरेंच्या भाषणांमध्ये अर्धवटराव गजनी कडेवर हिणकस बाप चोरला पक्ष चोरला चिन्ह चोरलं हिंदुत्व वेगळं काँग्रेसला मत देणार घरी बसून काम करणार माझा कुटुंब माझी जबाबदारी याच्या पलीकडे आज आपल्याला काही ऐकायला येत नाही पण बंधू भगिनी आपण पाहू शकतो माननीय मोदीजींच्या नेतृत्वात जी महायुती या ठिकाणी तयार झाली आहे या मुंबईमध्ये या महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे परिवर्तन आपण बघितलं ते परिवर्तन आम्ही या ठिकाणी सांगतो मुंबईचा बदललेला चेहरा आम्ही सांगतो मुंबईचा अटल सेतू आम्ही सांगतो मुंबईचा कोस्टल रोड आम्ही सांगतो मुंबईची मेट्रो आम्ही सांगतो मुंबईची टी पी आम्ही सांगतो मुंबईच्या झोपडपट्टी वासियांना मिळणारं घर आम्ही सांगतो धारावीच रिडेव्हलपमेंट आम्ही सांगतो इंडिया आघाडीवाल्यांना सांगा तुम्ही या ठिकाणी काय सांगू शकता अरे एक प्रोजेक्ट एक मुंबईकरांकरता केलेलं तुमचं हे काम तरी या ठिकाणी दाखवा खरं म्हणजे बंधू भगिनीन कोविडचा तो काळ आठवा ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांशी लोक संबंध दाखवू शकत नव्हते सर्वकडे अंधकार होता काय होईल ही चिंता लोकांना होती जगातले लोक म्हणायचे या भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील अशा परिस्थितीमध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांना माहिती होत चारच देशांनी कोविडची लस तयार केली होती त्यांच्याकडे मी गेलो तर ते म्हणतील पहिले आमच्या लोकांना लस देतो मग तुम्हाला लस देतो माझे लोक मरतील अरे मोदीजींनी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं या ठिकाणी रॉ मटेरियल जमा केलं रिसोर्सेस जमा केले जगाच्या पाठीवर अनेक देशांकडे हे रॉ मटेरियल होत ते रॉ मटेरियल मोदीजींनी मिळवलं आणि जगामध्ये भारत हा पाचवा देश झाला ज्यांनी कोविडची लस या भारतामध्ये तयार केली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना कोविडची लस त्या ठिकाणी मोदीजींनी दिली बंधू भगिनी ना मोदीजी कोविडची लस देत होते त्यावेळी या ठिकाणी मुंबईत काय चाललं होतं उद्धवजींच्या नेतृत्वात काय चाललं होता उद्धवजींच्या नेतृत्वात त्यावेळी खिचडीचा घोटाळा चालला होता त्यावेळी रेमडेसिवीरचा घोटाळा चालला होता त्यावेळी ऑक्सिजनचा घोटाळा चालला होता आणि प्रेताच्या टाळूवरचा लोणी खाणं काय असतं त्याचा अर्थ आम्हाला समजला बॉडी बॅग चा घोटाळा चालला होता म्हणजे या ठिकाणी खिचडी चोर आणि कफन चोर आम्ही पाहत होतो एकीकडे मोदीजी सेवा करत होते आणि या ठिकाणी हे चोरी करत होते बंधू भगिनीन कुठेतरी यांना या ठिकाणी आपल्याला जो जबाब आहे तो निश्चितपणे मागावा लागेल आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलोय निवडणूक आली की नवीन नवीन या ठिकाणी जुमले सांगितले जातात आता निवडणूक आल्यानंतर हे म्हणतात उद्योग पळवले उद्योग पळवले आमच्या उदय सामंतजींनी सांगितलं अरे आपलं कर्तृत्व असावं लागतं पाच वर्ष मी मुख्यमंत्री होतो मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी गुजरात पहिल्या क्रमांकावर होता मी मुख्यमंत्री झालो पुढचे चार वर्ष महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आणला आणि आपल्या नंतरचे चार राज्य हे एकत्रित केले तरी महाराष्ट्र पहिल्या नंबरवर होता या ठिकाणी उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले पहिल्या वर्षी कर्नाटक पहिल्या नंबरवर गेला दुसऱ्या वर्षी त्या ठिकाणी गुजरात पहिल्या नंबरवर गेला पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आलो मी माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही पुन्हा नंबर वन होणार आणि मला आनंद वाटतो महाराष्ट्राला आम्ही पुन्हा नंबर वनवर आण पुन्हा गुजरात कर्नाटक आणि दिल्ली यांचा एकत्रित इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तरी महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट पहिल्या क्रमांकावर आहे याच कारण काय या। आहे तुम्ही जर वसुली कराल तुम्ही त्या ठिकाणी तुमचेच लोक तुमचेच पोलीस जर या ठिकाणी बॉम्ब ठेवण्याचं काम करतील आणि मी सांगितलं होतं त्यावेळी माझ्यावर उद्धवजींचा दबाव होता उद्धवजी मला देखील म्हणाले कि वाझेला परत घ्या मी म्हंटल घेणार नाही ते झाले त्यांनी वाझेला परत घेतलं त्या वाझेनी तो खून केला त्याच्यावर उद्धवजींना विचारलं उद्धवजी म्हणाले वाझे काय लादेन आहे का त्यांना नंतर लक्षात आलं या ठिकाणी इन्व्हेस्टरनी येणं बंद केलं बंधू आणि म्हणून मी तुम्हाला एवढं सांगण्या करता आलोय आज अवस्था काय या ठिकाणी मुंबईवर लगातार हमले झाले हे हमले झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या शहीदांना या ठिकाणी आमचे कर करे साहेब असतील कांटे साहेब असतील सरसकर साहेब असतील आमचे असतील ज्यांनी मुंबई करता जीव दिला आज बघा काय अवस्था आहे उज्ज्वल निकमांना तिकीट दिल्यानंतर हे नालायक काँग्रेसवाले आणि इंडिया आघाडीवाले त्या ठिकाणी म्हणतात उज्ज्वल निकमांनी कसाबचा अपमान केला ते म्हणतात कसाब ने त्या ठिकाणी करकऱ्यांना मारलंच नाही अरे नालायकांना मतान करता या मुंबईच्या आणि या देशाच्या शहीदांचा अपमान करू नका या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे परिस्थिती काय आहे अरे इंडिया आघाडी अजमाल कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत हा फरक आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे आणि म्हणून बंधू भगिनींना न आज ज्यावेळेस यांच्या लक्षात आलाय की आता आपल्याला लोक मतं द्यायला तयार नाही आपली मतं कमी झाली आहेत तर यांनी आता तुष्टीकरण सुरू केलंय ला लांगुल चालन सुरू केलंय आता यांनी त्या ठिकाणी लांगुल चालन सुरू केलंय अरे आमचं मत आहे या देशाच्या रिसोर्सेस वर पहिला अधिकार हा गरीबाचा आहे तो गरीब हिंदू असो मुस्लिम असो सिख असो इसाई असो बौद्ध असो या ठिकाणी मोदीजींनी कधी धर्माच्या आधारावर भेदभाव केला नाही पण बंधू भगिनी आज बघा मतांची लाचारी काय आहे मतांची लाचारी ही आहे की आता उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बोलणं सोडून दिलं आणि बाळासाहेबांच्या नावाने कॅलेंडर छापतात आणि त्याच्यावर जनाब बाळासाहेब ठाकरे लिहितात ही अवस्था आज यांची आली आज यांच्या सभांमध्ये त्या ठिकाणी मशालीचे पटके घालून टिपू सुलतान जिंदाबाद चे नारे लावतात अरे बंधू भगिनी या देशातली मतं कदाचित कमी पडतात म्हणून त्या ठिकाणी पाकिस्तानातन राहुल करता ट्वीट केलं जातं केजरीवालांकरता ट्विट केलं जातं आम्हाला वाटलं होत उद्धवजी तरी वेगळे असतील पण बंधू भगिनीं न पक्षाच्या रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी त्यांचा स्टार प्रचारक आहे आणि त्याही पेक्षा वाईट असा आहे की त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी लहरवले जात आहेत बंधू भगिनीं पाकिस्तानचा झेंडा लहरून या ठिकाणी जर मत मागण्याची वेळ आली तर त्याच्यापेक्षा पेक्षा निवृत्ती स्वीकारली पाहिजे पण हे मतांची लाचार आहे यांची आहे की आता या ठिकाणी हे काही करू शकतात आणि म्हणून आता जिहाद चे व्हिडिओ चाललेले आहेत हे सांगतात वोट जिहाद करा हे सांगतात वोट जिहाद करा अरे त्यांना सांगा या देशातला जो देशभक्त नागरिक आहे त्याच्याकरता हा लोकतंत्राचा हा लोकशाहीचा यज्ञ आहे आणि एक एक देशभक्त नागरिक या लोकशाहीच्या यज्ञामध्ये आपल्या मताची संविधा टाकेल आणि मोदीजीना तिसऱ्यांदा देशाचा प्रधानमंत्री बनवेल आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे अरे लोकशाहीच्या यज्ञामध्ये तुमची संविधा हवी आहे जर कोणी वोट जिहाद करत असेल तर देशभक्त या ठिकाणी लोकशाहीमध्ये आपल्या यज्ञामध्ये आपली मताची संविधा टाकतील आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा माननीय मोदीजींना देशाचं प्रधानमंत्री आम्ही बनाव आणि या मुंबई मधले सहा उमेदवार हे महायुतीचे निवडून येतील हा मला विश्वास आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगतो कमळ असू द्या की धनुष्य बाण असू द्या कमळाचं वटन दाबलं तरी वोट मोदीजींना बाळाचं बटन दाबलं तरी मोदी मोदीजींना त्यामुळे वीस तारखेला इतक्या प्रचंड संख्येन या हा मुंबईचा सर्वाधिक आशीर्वाद हा मोदीजींना मिळाला पाहिजे एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र